हॅलो नमस्कार, मी archana ingle, Archana's lifestyle ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी फ्रीज कसं क्लीन करणार आहे, डीप क्लीन एक एकदम, ते तुम्हाला मी शेअर करणार आहे. जर तुम्हाला व्हिडिओ थोडा बी आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच बेल आयकनचं बटन दाबल्याशिवाय विसरू नका. तुम्ही बेल आयकनचं बटन दाबणार ना तर माझा व्हिडिओ सर्वात पहिले तुम्हाला येईल. जेव्हा मी अपलोड करेल तर त्या नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला. इन्स्टाला पण फॉलो करा, इन्स्टाची I D तुम्हाला स्क्रीनवर देणार आहे, डिस्क्रिप्शनमध्ये माझ्या दुसऱ्या चॅनलची लिंक देणार आहे अर्चनाच किचन क्यूनमध्ये, त्याच्यावर माझे सर्व कुकिंगचे व्हिडिओ आहेत, रेसिपी, तिथे जाऊन तुम्ही चेकआउट करून बघू शकता. चला मग वेळ न गमावता पटकन आपण आपल्या फ्रीज मी कसे क्लिनिंग क क्लीन करते हे तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करीन. चला मग वेळ न गमावता पटकन. किती पसारा झाला, किती आवरा पण तो ठेवतातच. बघू शकता वर किती पसारा झालेला आहे, आतमध्ये दाखवतो तुम्हाला, बघू शकता. अहोचा बड्डे आहे म्हणून केक आणून ठेवलेला आहे. हां, इथं बघू शकता तुम्ही. खूप दिवस झाले मी क्लीन क्लिनिंग केली नाही याची, तर मला व्हिडिओ बनवायचा होता म्हणूनच मी क्लिनिंग केली नाही आहे. चला मग आता पटपट म्हणून मी पहिले सर्वात प प्रथम मी आपलं फ्रीजमधलं सर्व सामान काढून घेणार आहे. सर्वप्रथम तर प्लग आपल्याला बंद करायचा असतो. प्लग बंद केल्याशिवाय कधी फ्रीजमध्ये हात घालू नका, फ्रीज साफ करू नका, हे मला आग्रहाची विनंती आहे तुम्हाला. चला वेळ न गमावता पटकन मी फ्रीजमधलं सामान काढून घेते. फ्रीजमधून कधी पण सामान काढताना आपला प्लग आहे ना हा बंद करावा, नाहीतर त्याच्यामध्ये पाणी साचलेलं असते तर शॉक लागायची शक्यता असते. म्हणून कधी पण फ्रीज साफ करताना प्लग बंद केलेला म्हणजे आधीच आपण काळजी घेतली तर बरं राहते. सर्व सामान मी मस्त काढून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता जे पार्ट आहेत त्याचे ते पण मी काढून घेणार आहे. आता खालच्या कप्प्यातलं माझं काढून झालं, वरच्या कप्प्यातलं पण सामान मी काढून घेत आहे. अशा प्रकारे फ्रीजवर जे सामान ठेवतो आपण नेमके नेमक्याच गोष्टी ठे ठेवते, पण होतेच तिथं. एक ठेवायला जातो चार गोष्टी होतात निघ म्हणजे जेव्हा साफ करतो ना तेव्हा चार गोष्टी निघतात. अशा प्रकारे मी वरचं पूर्ण सामान काढून घेतलेलं आहे. फ्रीजचे जे एक एक पार्ट आहेत ते पण काढून घेणार आहे. सर्व डीप क्लिनिंग दाखवणार आहे तुम्हाला फ्रीजची एकदम. हा बेल्ट खूप लोकायला काढायला भीती वाटते, मला पण भीती वाट वाटत होती. जेव्हापासून मी हा काढायला लागले तेव्हा मला पासून खूप इजी आहे पण हा काढायला पण आपल्याला लावायला. हा याच्यासाठी आपण काढतो की याच्यामध्ये मळ असते, कॉक्रोच असते, खूप मुंगी हे ते गोड हे ते सर्व असते याच्या, म्हणून हा कधी पण काढून घ्या.
मी रिकामं करून घेतलेलं आहे, बघू शकता.
मस्त काढून घेतला आणि साब सॉरी
शकता की घाण झालेलं आहे.
सर्फमध्ये आणि गरम पाण्यामध्ये ते भिजत ठेवलेलं आहे. बघू शकता अशा प्रकारे सर्व फ्रीज मी रिकामा करून घेतलेले आहे. त्याची बेल्ट पण काढून घेतलेले आहे. आता मी सुक्या कपड्याने याच्यावर जे घाण आहे ते झटकून घेणार आहे.
पहिले मी सुक्या कपड्यानं सर्व काढून घेणार आहे. त्याच्यानंतर
काहीच ओला क कपडा नाही, हा पूर्ण सुक्या कपड्याने मी झटकून घेणार आहे अशा प्रकारे. कधी पण डीप क्लिनिंग करताना पहिले घासाच्या पहिले म्हणजे सुक्या कपड्याने काढून घेतलं तर आपल्याला इझिली साफ केल्या जाते.
याच्यात मी तुमच्याकडे लिक्विड असेल तर तुम्ही लिक्विड पण घेऊन साबणाचं पाणी केलेलं आहे आपलं भांडे घासायचं सर्व.
आता मी इथं साबणचं लिक् तुमच्याकडे लिक्विड असेल तर तुम्ही लिक्विड पण घेऊ शकता. मी इथं भांडे घासायचा साबण घेतलेला आहे आणि पाणी छानपैकी हे करून आणि जिथं डाग आहेत फक्त तिथंच मी असं याला क्लीन करून घेणार आहे.
आता
जास्त तर आपले डाग निघत नाही आहे, म्हणजे हे नाही होत, खूप दिवसाचे आहेत ते. बघू शकता अशा प्रकारे मस्त घासून घेतले. बघू शकता इथे हे डाग आहेत येल्लो, मस्त हे घासून घेणार आहे मी अशा प्रकारे. आणि ओल्या कपड्यानं आपल्याला हे मस्त क्लीन करून घ्यायचं आहे. बाहेर न देता हलक्या हलक्या हाताने आपल्याला हे फ्रीज आपलं क्लीन करायचं आहे. मला तर असं वाटते की आठ दिवसातून एक वेळ फ्रीज फ्रीज हे क्लीन केलंच पाहिजे. फ्रीजला पण एक दिवस द्यायलाच पाहिजे क्लीन करायसाठी. आता मी सु ओल्या कपड्याने हे फ्रीज क्लीन करून घेत आहे अशा प्रकारे. फ्रीज एवढं भारी वाटत होतं क्लीन केल्यानंतर. जसं मी खालचं करून घेतले तसं वरचाही पार्ट करून घेत आहे क्लीन. तसंच व म्हणजे ओल्या कपड्याने पहिले मी जे साबणाचं पाणी होतं ना त्यानं जिथं डाग आहेत तिथं ते घासून घेतलेलं आहे आणि मग ओल्या कपड्याने छानपैकी मस्त असं पुसून घेणार आहे. तुम्ही बघू शकता नंतर मी सर्व लुक दाखवणार आहे तुम्हाला. इथं सर्व फ्रीज माझे क्लीन झालेलं आहे. बघू शकता तुम्ही आधीचा लुक आणि नंतरचा लुक कसा आहे, एकदम हे झालेलं आहे. हे माझं क्लीन करायचं राहिलं, हे पण क्लीन कर. तुम्ही इकडलं बघू शकता आणि इकडलं बघू शकता. सर्व फ्रीज मी क्लीन करून साईडला ठे म्हणजे ठेवलेलं आहे. म्हणजे आता मी जे बेल्ट आहे ते असं मस्त यानं घासून घेणार आहे. जास्तच खराब असला तर तुम्ही ब्रशच्या साहाय्याने पण घासू शकता. मी माझा जास्त खराब नव्हता म्हणून मी कात्यानंच मस्त घासून घेतलेला आहे अशा प्रकारे.
मधामध्ये असा काते फिरवा, जे घाण आहे आपली कॉक्रोच, मुंगी जे घाण आपली पडलेली असते ते सर्व सर्व खूप घाण साचलेली असते. तुम्ही नक्की हा अशा प्रकारे हा बेल्ट काढून बघा. तुम्हाला खूप म्हणजे जेव्हा आपण काढतो ना तेव्हा आपल्याला हार्डली वाटते, पण त्याच्यानंतर खूप म्हणजे इजी वाटते. हा तर असा होता, आपण तर काढत नव्हतो, आपण घाबरत होतो, पण नक्की सांगतो तुम्ही हा बेल्ट एक वेळ काढून बघा. मी सांगितलं त्या ट्रिकनं म्हणजे ते तशा पद्धतीने तुम्ही हा बेल्ट काढा आणि फ्रीज क्लीन करा. फ्रीज क क्लीन करताना कधी पण हे बेल्ट क्लीन करा. माझे दोन्ही पण बेल्ट क्लीन झालेले आहे, छान मी साबणाने घासून घेतलेले आहेत, गरम पाण्याने मस्त वॉश करून घेतलेले आहे सर्व. आता जे आपले फ्रीजचे भांडे आहेत ते कंटेनर ते पण मी छानपैकी मस्त घासून घेत आहे. आणि ते माझे घासून झालेले आहे छानपैकी. मी ते आता सुक्या कपड्यानं पुसून कपाटामध्ये लावून घेणार आहे. पहिले आधी मी सर्व पहिले प्रथम मी म्हणजे पुसून घेणार आहे. थोडंसं माझं इथं फ्रीजचं जे कंटेनर आहे ते थोडंसं तुटलं, म्हणजे रीक पडलेले आहे त्याचे, बघू शकता. हे होतंच असं काही ना काही, आपण गडबडीत जर काही करायला लागलो ना तर होतंच असं. थोडीशी कीर गेलेली आहे. अशा प्रकारे सर्व मी क्लीन करून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि हे आपण सुक्या कपड्यांनी जर पुसून घेतलं ना तर याच्यावर डाग आपल्याला दिसणार नाही म्हणून, आणि एकदम तुमचं कपाट क्लीन दिसणार. मी आतून बाहेरून सर्व कप फ्रीज क्लीन करून घेतलेलं आहे, सर्व कंटे कंटेन लावून घेतलेले आहेत फ्रीजमध्ये. बघू शकता एकदम सोपी पद्धत आहे काढायची लावायची. आणि तुम्ही बघू शकता आधीचं फ्रीज आणि नंतरचं फ्रीज बघू शकता किती छान दिसत आहे, पांढरं शुभ्र फ्रीज झालेलं आहे आपलं. आता हे लावायची जेव्हा आपण काढायचं मी तुम्हाला सांगलं आत लावायचं, बघू शकता जिथं आहे ना ते आपलं एका इकडलं बघू शकता. अशा प्रकारे आपल्याला दाबायचं आहे, फक्त आपल्याला दाबायचं आहे त्याच्यामध्ये. सोपी एकदम सोपी पद्धत आहे. पहिले हलक्या हाताने दाबायचं आहे, मग भारी हाताने जे आपले काय म्हणतात अंगठा असते ना, अंगठ्याच्या हाताने असे दाबले की आपण मध्ये त्याच्यामध्ये प्रेस होऊन जाते ते. जेव्हा मी पण हा फर्स्ट टाईम काढला होता तर मी मला पण घाबरायला झालं होतं, काढू का नाही काढू का. जेव्हापासून मी काढून लावते तेव्हापासून मला म्हणजे हे वाटते, जोपर्यंत आपण पाण्यात पाय टाकत नाही तोपर्यंत आपल्याला ते समजत नसते. मग मी काढलेलं आहे ना असं अशा प्रकारे दोन्ही पण जेव्हा मी फ्रीज साफ करते ना तर कधी पण हे मी काढून बेल्ट म्हणजे छान गरम पाण्यात धुवून घेते. अशा प्रकारे लावून घेतलेलं आहे. आता मी वरचा पण लावून घेते, मी सामान पण लावून घेतलेलं आहे फ्रीजमध्ये. मी शेवटी तुम्हाला लुक दाखवेलच कसा आला तो.
आधीचा लुक तुम्ही बघितला आहे आणि नंतरचा पण लुक तुम्ही बघा. बिफोर आफ्टर तुम्हाला फरक काहीतरी दिसला का हे मला कमेंटमध्ये सांगला सांगा. आणि या ब्लॉगमधून तुम्हाला काय यूजफुल वाटलं ते पण मला कमेंटमध्ये सांगा. आणि ब्लॉग तुम्ही कुठून बघता ते पण कमेंटमध्ये सांगा. अशा प्रकारे सर्व माझे फ्रीज क्लीन झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. लुक किती छान आलेला आहे बघू शकता. सुटसुटीत फ्रीज झालेला आहे. युजफुल ठरेल हेच अपेक्षा करणार आहे, म्हणूनच मी हा व्हिडिओ घेऊन आली होती. खूप दिवसाची माझ्या मनात होतं फ्रीजचा व्हिडिओ करायचा, फ्रीज क्लिनिंगचा व्हिडिओ करायचा, म्हणून मी हा केलेला आहे. तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.
कसा वाटला तुम्हाला डीप क्लिनिंगचा व्हिडिओ मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. होप एवढंच वाटेल की तुम्हाला हा व्हिडिओ युजफुल ठरेल. आणि मला असं वाटते, गॅरंटी देऊन सांगते मी, हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल ठरेल. न कीप करता पूर्ण व्हिडिओ बघा. व्हिडिओ तुम्हाला थोडा बी आवडला, पूर्ण बघितल्यानंतर व्हिडिओ तुम्हाला थोडा बी आवडला, युजफुल वाटला तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. आणि तसंच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असे छान छान व्हिडिओ बघत राहा. व्हिडिओ चला मग पुन्हा भेटू अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ बघत राहा, आनंदी राहा, मजेत राहा.